नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील शेत जमिनीच्या पोट हिस्सा संदर्भात भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून एक अतिशय असा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. मेथिला राज्यांमध्ये आपण जर पाहिलं तर 1 कोटी 6 लाखापेक्षा जास्त खातेधारक आहे, वैतीधारक आहे आणि अशा वैतीधारक खातेदारांना जे काही सातबारा आहेत ते सातबारे जवळजवळ 5-4 कोटीपेक्षा जास्त सातबारे आहेत. परंतु प्रत्यक्षात आपण जर पाहिलं तर जमीन व जमिनीचे जे काही उपलब्ध नकाशे आहेत ते फक्त आणि फक्त 1 कोटी 60 लाखाच्या घरात आहे. अर्थात जे सातबारा जरी नवीन तयार झाला तरी प्रत्येक सातबाऱ्याचे प्रत्येक पोट हिस्साचे नकाशा तयार झालेला नाही. पर्यायान पोट हिस्साची मोजणी करत असताना किंवा पोट हिस्सा वाटण्या करत असताना त्यांची खरेदी विक्री होत असताना मोठ्या प्रमाणात वादंग निर्माण होत असताना प्रत्यक्षात शेतकऱ्यांचा कब्जा परंतु त्यांच्या जमिनीचा नकाशा उपलब्ध नसल्यामुळे जमिनीचे हद्दे अद्यापही निश्चित करण्यात आलेले नाही. यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण होत आहे. या समस्यांवरती कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आता भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून एक मोठं पाऊल उचलण्यात आलेलं आहे. सुरुवातीला राज्यातील 18 तालुके प्रायोगिक तत्वांवरती निवडक आणि या 18 तालुक्यांमधील जवळजवळ 477,000 हेक्टर जमिनीची मोजणी ही भूमिलेख अभिलेखाच्या विभागाच्या माध्यमातून केली जाणार आहे. ही मोजणी करत असताना जो काही मूळ सातबारा असेल किंवा मूळ जो काही गट नंबर असेल तो मूळ गट नंबर त्यांची मोजणी आणि त्या संदर्भातील असलेले पोट हिस्से, या पोट हिस्साची मोजणी, हद्दी कायम करणं आणि त्यांचे सेपरेट नकाशे उपलब्ध करणं अशा प्रकारच्या प्रक्रिया यांच्या संदर्भातील पार पाडल्या जात आहे. एका एजन्सीची निवड केली जाणार आहे, त्यांच्या टेंडर प्रक्रिया सुरू केलेल्या आहेत. म्हणजेच की त्यांच्या माध्यमातून आता ही सुरुवातीला प्रयोगाला तत्वांवरती 18 तालुके प्रक्रिया पार पाडून 477,071 हेक्टर मोजणी करून नकाशे उपलब्ध करून दिल्यानंतर यांचे जी काही फीडबॅक येतील त्यांच्यानंतर यांच्या माध्यमातून राज्यातील सहाय्य विभागाचे हा उपक्रम राबवला जाणार आहे. राज्यातील संपूर्ण जमिनीचा पुन्हा एकदा मोजणी आणि प्रत्येक जमिनीची प्रत्येक कोट्याधीश आणि गट नंबरचे नकाशे उपलब्ध करून देण्यात उपक्रम हा भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा हा एक महत्त्वाचा उपक्रम राबवल्यात प्रत्येक पाठीशाला नकाशा उपलब्ध होईल. म्हणजेच की त्यामुळे तुम्हाला आता पीक कर्ज असतील, शेतकऱ्यांना शेत जमिनीची खरेदी विक्री असेल व इतर काही कामे समस्या असतील त्यांच्या माध्यमातून आता सुटण्यासाठी मदत होणार आहे.
आपण जर पाहिलं तर शेत जमिनीच्या भविष्यान किंवा वारसान वाटण्या होत असताना फक्त दिशा दाखवल्या जातात, म्हणजे अद्यापही केल्या जात नाही, वाटण्या कायम केल्या जात नाही आणि पर्याय भविष्यामध्ये जर काही अधिग्रहण असतील किंवा काही असतील अशा बाबी असतील तर हे मोठे वादंग निर्माण त्यांच्या माध्यमातून आता कुठेतरी कमी होण्यास मदत होणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.